kokan महाराष्ट्रातील एक निसर्गरम्य आणि निसर्गसंपन्न प्रदेश. या प्रदेशाला निसर्गाने एवढं काही भरभरून दिलं आहे की महाराष्ट्रातील, जगातील आणि भारत देशातील संपूर्ण पर्यटकांना या प्रदेशाने भुरळ घातलेली आहे. येथील सौंदर्य, येथील समुद्र या सर्वांची भुरळ प्रत्येक व्यक्तीच्या मनावर आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला आयुष्यामध्ये कधी ना कधी कोकणात जावंसं वाटतं, तेथील सौंदर्य न्याहाळावंसं वाटतं, तेथील निसर्गाचा अनुभव घ्यावा वाटतो. त्यामुळे आपसुकच प्रत्येक व्यक्तीची पावले कधी ना कधी कोकणाकडे वळतातच. परंतु कोकणामध्ये पर्यटनासाठी जाणे आणि नोकरी व्यवसायानिमित्त कोकणामध्ये कायमस्वरूपी किंवा तात्पुरत्या स्वरूपात वास्तव्याला जाणे यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मित्रांनो, जेवढं कोकणामध्ये पर्यटनासाठी जाणं सुखावह आहे तेवढंच त्या ठिकाणी वास्तव्याला राहणं हे जिकिरीचं आहे. अशाच या कोकणाविषयी या ठिकाणी मी आपणास अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. ही माहिती आपणास जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. मित्रांनो, तुम्ही जर मुंबई उच्च न्यायालय भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत खास एक्झाम ओरिएंटेड हस्तलिखित ई नोट्स. यात तुम्हाला 6 विषयाच्या ई नोट्स मिळतील आणि विद्यार्थी मित्रांनो, या ई नोट्समध्ये तब्बल 800 प्लस पेजेस असतील. विद्यार्थी मित्रांनो, या नोटची मार्केट प्राइस आहे 333, परंतु न्यू इयर ऑफर आपण देत आहोत. न्यू इयर ऑफरमध्ये तुम्हाला त्या ई नोट्स 233 रुपयात मिळतील. तर मित्रांनो, वाट कसली पाहता, या संधीचा लाभ घ्या व 7822815937 या क्रमांकावर डिटेल इन्फॉर्मेशन आणि डेमोसाठी संपर्क साधा.
मित्रांनो, असं गमतीनं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीने कोकणामध्ये नोकरी केली तो व्यक्ती एवढा ताऊन सुलाखून निघतो की तो जगाच्या पाठीवर त्याचं नाणं कुठेही खणानू शकतो. याचाच अर्थ असा आहे की तुम्ही कोकणामध्ये ज्यावेळी नोकरी करता त्यावेळी तुम्ही अशा काही भट्टीतून तावून सुलाखून निघता की तुम्ही भविष्य काळामध्ये जे तुमचं व्यावसायिक जीवन असणार आहे त्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये जी काही आव्हानं येणार आहेत त्या आव्हानाची तुम्हाला भीती वाटत नाही, त्या आव्हानाची तुम्हाला कधी अडचण वाटत नाही, तर ती आव्हाने म्हणजे तुम्हाला एक संधी वाटते आणि त्या दृष्टीने तुम्ही तुमचं मार्गक्रमण करता. हे मी माझ्या स्वानुभवातूनही सांगू शकतो आणि हे 100% खरं आहे, कारण की मी कोकणामध्ये जवळपास 8.75 वर्षे वास्तव्याला होतो आणि त्याद्वारे मी हे सांगू शकतो की हे 100% खरं आहे. मित्रांनो, या ठिकाणी अशीच मी आणखी कोकणाविषयी माहिती आपणास सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रांनो, एका बाजूने निळाशार अथांग असा भला मोठा समुद्र आणि दुसऱ्या बाजूने उंचच्या उंच अशा सह्याद्रीच्या हिरव्यागार पर्वतरांगा, या दोहोंच्या मध्ये जी काही अशी निमुळता जो काही प्रदेश निर्माण झालेला आहे त्याला आपण kokan म्हणतो. हा जो प्रदेश आहे तो मुंबईपासून ते गोव्यापर्यंत एवढा त्याचा विस्तार आहे.
जे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत जय श्री परशुराम यांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली अशी पुण्यभूमी म्हणजे कोकण. मित्रांनो, परशुरामानं आपल्या परशुच्या साह्याने समुद्राला मागे सारले आणि त्या ठिकाणी जी पुण्यभूमी निर्माण झाली ती पुण्यभूमी म्हणजे कोकण अशी पौराणिक दंतकथा आहे. मित्रांनो, आता मी कोकणाबद्दल तुम्हाला एक एक मुद्दे समजून सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम कोकण हे समुद्र सपाटीपासून समतल भागावर आहे, म्हणजे समुद्र सपाटी लगत आहे व उर्वरित महाराष्ट्र जो आहे तो समुद्र सपाटीपासून जवळपास 1200 मीटर उंच आहे. त्यामुळे येथील हवामानाचा आणि उर्वरित महाराष्ट्रातील हवामानाचा या दोहोंमध्ये अतिशय जमीन आसमानचा असा फरक आहे. उर्वरित महाराष्ट्रातलं जे हवामान आहे ते कोरडं आहे, तर कोकणातील जे हवामान आहे ते दमट स्वरूपाचं आहे. कोकणातील हवेमध्ये आर्द्रता आहे आणि ही आर्द्रता kokan किनारपट्टी जी म्हणजे कोकणाला जो समुद्र लाभला आहे त्या समुद्रामध्ये विशिष्ट दाबाचा पट्टा निर्माण होतो, त्यामुळे त्या ठिकाणची जी हवा आहे ती त्यामध्ये आर्द्रता जास्त असल्यामुळे ती दमट स्वरूपाची असते. म्हणून आपण कोकणामध्ये जर वास्तव्यास असाल आणि कोकणामध्ये आपला भविष्यकाळामध्ये काही कामानिमित्त वास्तव्यास राहण्याचा विचार असेल तर आपल्याला त्या ठिकाणी राहिल्यानंतर जबरदस्त असा मोठ्या प्रमाणामध्ये घाम येऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्ही शुद्ध शाकाहारी असाल आणि कोकणामध्ये आपल्याला जर कुठे जेवण करायचं असेल, म्हणजे आपण जेव्हा नवीनच तिथे नोकरी धंद्यासाठी किंवा खाजगी नोकरीसाठी जाऊ, अशा वेळी जर आपण शुद्ध शाकाहारी असू आणि त्या ठिकाणी आपल्याला जेवणाची सोय करायची असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला शुद्ध शाकाहारी खानावळ किंवा हॉटेल मिळायला हवी, तर आपला हा शोध आणि आपला हा विचार व्यर्थ ठरण्याची जास्त शक्यता आहे. कारण की कोकणामध्ये जी काही हॉटेल्स किंवा ज्या काही खानावळी आहेत त्या शुद्ध शाकाहारी तुम्हाला मिळणं क्वचितच कुठल्या तरी ठिकाणी तुम्हाला शुद्ध शाकाहारी मिळेल, नाही तर शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे त्या ठिकाणी सेगमेंट असतात आणि त्यामधून तुम्हाला चूज करावं लागतं की तुम्हाला नेमकं कोणतं अन्न प्रेफर करायचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही शुद्ध शाकाहारी म्हणजे शाकाहार ज्या ठिकाणी तुम्ही प्रेफर करणार आणि तुम्ही शाकाहाराची ऑर्डर करणार त्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भात सेवन करण्यासाठी सांगितलं जाणार. त्या ठिकाणी तुम्हाला चपात्या ज्या आहेत त्या कमी मिळणार व भात हा जास्त मिळणार, कारण कोकणाचं जे प्रमुख पीक आहे ते तांदूळ आहे व त्यामुळे त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला भात सर्व केला जाईल. मित्रांनो, सर्वात आणखी महत्त्वाची कोकणाबद्दलची गोष्ट म्हणजे कोकणामध्ये उर्वरित महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये जबरदस्त असा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि तो पाऊस अतिशय धोधो मुसळधार स्वरूपाचा असतो आणि त्याची घनताही जास्त असते. त्यामुळे कोकणामध्ये तुम्ही काम करत असाल आणि तुमचं कामाचं स्वरूप हे फील्ड वर्कचं असेल किंवा तुम्ही कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये तुमची जी काही दैनंदिन कामं आहेत ती कामं करण्यासाठी जर बाहेर पडत असाल तर तुम्हाला छत्री किंवा रेनकोट सोबत बाळगल्याशिवाय पर्याय नाही, कारण तिथला पाऊस एवढा खतरनाक आणि एवढा जबरदस्त आहे की तुम्ही जर असेच जर बाहेर पडलात तर तुम्हाला तो भिजवल्याशिवाय राहणार नाही. परंतु एवढा जबरदस्त पाऊस पडूनही त्या ठिकाणची जी हवा आहे, म्हणजे पाऊस पडल्यानंतर आपल्याकडे जसा हवेमध्ये गारठा निर्माण होतो तशा पद्धतीची त्या ठिकाणची हवा नाही, हवा ही दमट स्वरूपाची आहे. त्यामुळे तुम्हाला तेवढी गारठा हवेमध्ये पाऊस पडल्याच्या नंतर जाणवणार नाही. त्याच पद्धतीनं थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला हुडहुडी भरणारी गुलाबी थंडीही जाणवणार नाही. कारण की एकच कारण, पुन्हा मी सुरुवातीला जे कारण सांगितलं आहे तेच कारण, त्या ठिकाणची जी हवा आहे ती आर्द्र व दमट स्वरूपाची आहे, त्यामुळे हा आपल्याला बदल त्या ठिकाणी जाणवतो. मित्रांनो, आणखी एक मला महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगायचा आहे, तो म्हणजे जैवविविधतेचा. कोकणामध्ये आपण कुठेही तुम्ही सहज फेरफटका मारण्यासाठी बाहेर जरी पडलात तर त्या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारची फळं, विविध प्रकारची फुलं, प्राणी, पक्षी, वृक्ष या सर्वांचं दर्शन होईल. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला जैवविविधता ही अतिशय मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणामध्ये आणखी सर्वात शेवटचा मुद्दा मला जो आपणास सांगायचा आहे तो म्हणजे महागाईचा. कोकणामध्ये जी महागाई आहे ती महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये किंवा महाराष्ट्राच्या इतर प्रदेशांच्या तुलनेमध्ये जरा जास्तच आहे. मी छत्रपती संभाजीनगरचा असल्या कारणाने छत्रपती संभाजीनगर आणि kokan या दोन विभागाचा जर <clears throat> आपण विचार केला किंवा तुलना केली तर छत्रपती संभाजीनगरच्या तुलनेत कोकणामधली जी महागाई आहे ती जवळपास दीडपट आहे. आता मी माझ्या स्वतःच्या बद्दल आणि स्वतःच्या अनुभवाबद्दल तुम्हाला सांगू इच्छितो की मला कोकणानं नेमकं काय दिलं, तर मला कोकणाने भरपूर काही दिलेलं आहे. कोकणामध्ये असताना मी नोकरी करत असताना विविध नवनवीन गोष्टी शिकलो, विविध गोष्टी, विविध माहिती मला मिळाली. त्याच पद्धतीनं एखादी गोष्ट करण्याच्या निरनिराळ्या पद्धती कशा असतात त्या गोष्टीचं ज्ञान मिळालं. त्याच पद्धतीनं माझा परफॉर्मन्सही चांगला होता व मला जे मी काही काम केलं आहे त्या कामाची मला पोचपावतीही त्या ठिकाणी मिळाली. आणि सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे त्या ठिकाणी मला विविध क्षेत्रातील मातब्बर आणि मान्यवर अशा प्रतिष्ठित व्यक्तींशी मी जोडला गेलो व आपणास सांगण्यास या ठिकाणी मला काहीच आश्चर्य वाटणार नाही की त्या ठिकाणी म्हणजे आता मला जवळपास kokan सोडून तब्बल 5 वर्ष झाली, परंतु या 5 वर्षाच्या नंतरही ही सर्व जी मंडळी आहे ती मंडळी सोशल मीडियाच्या माध्यमातून मला अजूनही कनेक्टेड आहेत. या गोष्टीचं मला खूप समाधान वाटतं. तर मित्रांनो, मी कोकणाविषयी मला जी काही अवगत आहे ती माहिती मी आपणास आत्ता शेअर करण्याचा प्रयत्न केला. या माहितीचा आपण आपल्याला भविष्य काळामध्ये आपण जर कोकणात जात असाल तर निश्चितच उपयोग होईल असा आशावाद मी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ आपणास सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.